नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje. मित्रांनो, राज्यातील बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक अपडेट आहे. राज्यात जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालेलं होतं अशा शेतकऱ्यांसाठी शासनाच्या माध्यमातून मदत जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागामार्फत आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या जी आरमध्ये राज्यातील कोणकोणत्या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत वाटप केली जाणार आहे याच्या संदर्भातली सुद्धा स्पष्ट अशी माहिती दिलेली आहे. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा शासन निर्णय जाणून घ्या. जून दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार म्हणजेच मित्रांनो एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निश्चित केलेल्या दरानुसार ही मदत वितरित केली जाणार आहे. ही मदत वितरित करण्यासाठी एकूण दोनशे सदोतीस कोटी सात लाख तेरा हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा दोनशे सदोतीस कोटी निधी राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे याच्या संदर्भातली सविस्तर माहिती या ठिकाणी पाहू शकता. कोणकोणते जिल्हे या अनुदानासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकरी या अनुदानासाठी पात्र ठरलेले आहेत या ठिकाणी सविस्तर माहिती तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, पुणे, सातारा आणि सांगली तसेच अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम हे बारा जिल्हे जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या नुकसानासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, संपूर्ण दोनशे सदोतीस कोटी निधी या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची छोटीशी पण महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.